समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी व गाव परिसराचे आमचे आधारवड लोकनेते, सांगली जिल्हा परिषद माजी सदस्य स्वर्गीय संग्रामदादा पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त स्वर्गीय दादांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. अभिवादक मुस्लिम जमात भिलवडीचे माजी अध्यक्ष व महावीर ग्रामीण पतसंस्था भिलवडीचे चेअरमन माननीय ऐनुद्दीन उर्फ चया जमादार साहेब, मुस्लिम जमात संचालक व अध्यक्ष दावल मलिक दरगाह कमिटी भिलवडी माननीय मुसाचाचा शेख व समस्त मुस्लिम जमात भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.